नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शुक्राचे राशीपरिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा दुसरा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी शुक्राचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची चर्चा पाहणार आहोत. दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी दैत्यगुरु शुक्राचार्य आपली मेष राशी सोडून स्वराशीत अर्थात वृषभ राशीमध्ये प्रवेश करत आहेत आणि येथे त्यांचे वास्तव्य हे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. जीवनामध्ये ऐश्वर्य, त्याचबरोबर समृद्धी, लक्झरी लाईफ यांचा विचार हा शुक्रग्रहावरून केला जातो. त्याचबरोबर प्रेम, दाम्पत्य सौख्य, वैवाहिक सौख्य, विवाह जुळून येणे, प्रेम, आकर्षण, सौंदर्य या सर्वांचे कारकत्व हे शुक्रग्रहाकडे असते आणि यासाठी प्रत्येक मानवी मन हे आसुसलेले दिसून येते आणि म्हणूनच शुक्राचे राशी परिवर्तन हे प्रत्येकासाठी महत्त्वाचे ठरते. हा शुक्र स्वराशीतून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि अशा शुक्रावर शनीची तिसरी दृष्टी देखील असणार आहे. असा हा शुक्र प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याची ज्योतिषीय चर्चा आपण पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. आज सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांची चर्चा असणार आहे. तूळ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह लग्नेश आणि अष्टमेश आहे आणि तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. लग्नेशाचे अष्टम भावावरून गोचर भ्रमण ही स्थिती फारशी चांगली म्हणता येणार नाही. तूळ राशीच्या जातकांना स्वास्थ्यविषयक चिंता या कालखंडात सतावू शकतात. जे सुखासीन जीवनाचा उपभोग घेत आहेत, म्हणजेच जे सुखासीन जीवन जगत आहेत त्यांच्यासाठी मधुमेह असणाऱ्यांसाठी हा कालखंड त्रास घेऊन येऊ शकतो. त्यांनी आपल्या जीवनामध्ये सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर नात्यात सुद्धा जबाबदारीचे पालन करणे त्यांच्यासाठी गरजेचे असणार आहे. प्रत्येक कामात त्यांनी सावधानता बाळगणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे आणि अचानक धनलाभाच्या दृष्टीने हा कालखंड चांगला आहे, परंतु खर्च हे सुद्धा तितकेच होताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे आणि जे विद्यार्थी डीप स्टडी करतात म्हणजे सखोल अध्ययन करतात किंवा रिसर्च क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड हा चांगला असणार आहे. हा कालखंड तुम्हाला आत्मचिंतन करायला लावणारा असा असणार आहे. एकंदरीत तूळ राशीच्या जातकां जातकांनी या कालखंडात संतुलित जीवनशैलीचा अवलंब करावा. त्यायोगे शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी सुखावह स्थिती निर्माण करण्यास कारणीभूत ठरणार आहे, कारण या शुक्रावर शनीची तिसरी दृष्टी असणार आहे आणि त्यासाठी शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी तूळ राशीच्या जातकांनी शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचे दान हे देवीच्या मंदिरात अवश्य करावे. त्यामध्ये पांढरी मिठाई याचा सुद्धा समावेश असतो, ज्यामुळे शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यास तुम्हाला मदत मिळू शकेल. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा शुक्र सप्तम भावाचा आणि व्ययभावाचा अधिपती असून तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे शुक्र स्वराशीत असल्याने येथे मालव्य योग निर्माण होत आहे. सप्तम भाव हा दाम्पत्य जीवनाचा, त्याचबरोबर व्यापाराचा आणि भागीदारीचा भाव आहे. येथे असलेला शुक्र दाम्पत्य आणि प्रेमी अशा दोन्ही जीवांसाठी कालखंड हा चांगला असणार आहे. परंतु दाम्पत्य जीवनात ज्यांच्या आधीपासूनच काही तक्रारी किंवा कुरबुरी आहेत त्यांच्यासाठी हा शुक्र तणाव निर्माण करू शकतो, कारण या शुक्रावर शनीची तिसरी दृष्टी असणार आहे आणि त्यासाठी परस्परांना समजून घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे, जेणेकरून गोष्टी टोकापर्यंत जाणार नाही. जे जातक भागीदारीमध्ये व्यापार करतात त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. नात्यामध्ये सामंजस्यपणा असणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि स्वास्थ्यसुद्धा तुमचे चांगले असलेले दिसून येत आहे. शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी विशेषतः दाम्पत्य जीवनामध्ये तणाव असणाऱ्यांसाठी प्रत्येक शुक्रवारी देवीच्या मंदिरात त्यांनी सफेद वस्तूंचे दान करणे हे त्यांच्यासाठी गरजेचे असणार आहे आणि त्याचबरोबर शुक्रवारी सफेद वस्त्र धारण करणे हे सुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि अत्तराचा उपयोग त्यांनी आपल्या जीवनात केल्यास दाम्पत्य जीवनासाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यास त्यांना मदत मिळणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह लाभभावाचा म्हणजे अकराव्या भावाचा आणि त्याचबरोबर षष्ठ भावाचा स्वामी असून तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी हा शुक्र स्वास्थ्यविषयक चिंता निर्माण करू शकतो, कारण यावर शनीची तिसरी दृष्टी आहे. दाम्पत्य जीवन हे सुद्धा तुमच्यासाठी बाधित करणारा असा हा कालखंड असणार आहे आणि त्यासाठी जोडीदाराशी सुसंवाद ठेवणे हे तुमच्यासाठी मतभेद गरजेचे असणार आहे. नात्यामध्ये तणाव किंवा मतभेदाची शक्यता हा शुक्र घेऊन येत आहे आणि हा कालखंड व्यर्थ पैसा खर्च करणारा असे सुद्धा दर्शवत आहे. या कालखंडात तुम्ही कोणाकडून शक्यतो पैसे उधार घेऊ नयेत. त्याचबरोबर ज्यांना डायबिटीस किंवा मधुमेह अशासारख्या व्याधी आहेत त्यांनी आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना मूत्रविकार आहेत त्यांनी सुद्धा आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी संतुलित दिनचर्येचा अवलंब हा त्यांनी केला पाहिजे. विद्यार्थी वर्गाचा विचार करता त्यांनी आपल्या मेहनतीवर लक्ष केंद्रित करणे हे गरजेचे असणार आहे. आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड यश घेऊन येणार आहे, परंतु मेहनत ही मात्र केली पाहिजे. आणि धनुराशीच्या जातकांनी सुद्धा शुक्राचे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी या कालखंडात त्यांनी गोसेवा ही आवर्जून केली पाहिजे, ज्या योगे शुक्राचे अनुकूलत्व त्यांना प्राप्त होणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी हा शुक्र लाभभावाचा आणि पंचम भावाचा स्वामी आहे आणि तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. पंचम भाव हा प्रेमाचा, भावनांचा, विद्येचा आणि संततीचा भाव आहे. हा शुक्र मकर राशीच्या जातकांसाठी प्रेमी जीवनामध्ये अनुकूलता घेऊन येणार आहे. प्रेमी जीवन हे तुमच्यासाठी आकर्षक ठरणार आहे. नवीन प्रेम संबंध या कालखंडात निर्माण होऊ शकतात आणि तुमच्या प्रेमात जीवनामध्ये हा शुक्र सुखद वातावरण निर्माण करणार आहे. तसेच हा शुक्र तुमच्या नात्यामध्ये गंभीरता सुद्धा आणणार आहे, कारण या शुक्रावर शनीची तिसरी दृष्टी आहे. तुम्ही जबाबदारी सांभाळल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. आणि दाम्पत्य जीवनाचा विचार करता सुद्धा दाम्पत्य जीवन हे मकर राशीच्या जातकांसाठी अनुकूल असलेले दिसून येते. जे जातक शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा शुक्र मनासारखी सफलता घेऊन येणार आहे, परंतु त्यांनी गुंतवणूक करताना जबाबदारीने केली पाहिजे. संततीविषयक सुद्धा काही जर प्रश्न असतील तर ते या कालखंडात मार्गी लागू शकतील, कारण हा भाव संततीचा आहे, त्यामुळे संततीची फारशी चिंता करण्याचे कारण नाही. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि जे विद्यार्थी विशेषतः कलाक्षेत्रामध्ये अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. आणि स्वास्थ्यविषयक विचार करता मकर राशीच्या जातकांसाठी सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल असेच आहे, परंतु या कालखंडात त्यांनी मसालेदार भोजनाचा हा त्याग केला पाहिजे. एकंदरीत मकर राशीच्या जातकांसाठी जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा असा हा कालखंड असणार आहे. त्याचबरोबर मकर राशीच्या जातकांनी शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी शिव मंदिरात म्हणजे शंकराच्या मंदिरात दूध अर्पण करावे. त्यायोगे शुक्रग्रह तुमच्यासाठी अनुकूल बनण्यास ही तुम्हाला मदत मिळणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह नवम भावाचा म्हणजेच भाग्यभावाचा आणि त्याचबरोबर चतुर्थ भावाचा स्वामी असून तो चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. येथे स्वराशीचा शुक्र तुमच्यासाठी मालव्य योग निर्माण करत आहे.
हा शुक्र तुमच्यासाठी अत्यंत श्रेष्ठ असा असाच आहे. तुमच्या घरामध्ये हा शुक्र सुखद वातावरण निर्मिती करणार आहे. परिवारामध्ये ऐक्य आणि एकोपा हे सुद्धा दिसून येत आहे आणि तुम्हाला मातृसौख्य सुद्धा मिळताना दिसत आहे. परंतु मातृविषयक स्वास्थ्याची चिंता ही सुद्धा काहीशी तुम्हाला करायला लागणार आहे, कारण या शुक्रावर शनीची तिसरी दृष्टी आहे. तुमच्या जबाबदाऱ्या ह्या वाढताना दिसत आहे. जर तुम्ही घरामध्ये इंटेरियरचे काम करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अत्यंत चांगला आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असाच आहे. आणि अचल संपत्ती जर तुम्ही घेणार असाल म्हणजे वाहन, वास्तू इत्यादीच्या खरेदीसाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूलता निर्माण करत आहे. प्रेमी जीवनात सुद्धा हा कालखंड बहार निर्माण करणारा आहे. नात्यामध्ये हा शुक्र तुमच्यासाठी स्थिरता घेऊन येताना दिसत आहे आणि दाम्पत्य जीवनात सुद्धा तुमच्यामध्ये विश्वास हा वाढीस लागणार आहे. एकंदरीत कुंभराशीच्या जातकांना शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण चांगले आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर मिठाई सदृश्य वस्तू या तुम्ही कमीत कमी खाणे हे सुद्धा तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि जीवनशैली जर तुम्ही संतुलित ठेवली तर तुम्हाला शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. आणि शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला सुखदायी व्यक्तित्व व्हावे असे वाटत असेल तर त्यासाठी शुक्रवारी तुम्ही कु-, कुमारिकेंचा योग्य तो सन्मान करावा किंवा काही त्यांना वस्तू ह्या भेट द्याव्यात, ज्या योगे शुक्राचे हे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल ठरण्यास ही मदत मिळणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी हा शुक्र अष्टम भावाचा आणि तृतीय भावाचा स्वामी असून तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव पराक्रमाचा भाव आहे, तुमच्या परिश्रमाचा आणि त्याचबरोबर लहान भावंडांचा भाव आहे. मीन राशीच्या जातकांसाठी हा शुक्र आत्मविश्वास वाढवणारा असणार आहे. तुमच्या नात्यामध्ये नवीन प्रेम निर्माण होणार आहे. प्रवास करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा शुक्र तुमच्यासाठी अनुकूल आहे. छोटे प्रवास योग या कालखंडात हे फायदेशीर ठरताना दिसून येत आहे. त्याचबरोबर नवीन हितसंबंध आणि नातेसंबंध हे सुद्धा दृढ होण्यास हा शुक्र तुम्हाला मदत करणार आहे, कारण गोचरीचा या शुक्राची दृष्टी तुमच्या भाग्यभावावर पडणार आहे. स्वास्थ्य सुद्धा मीन राशीच्या जातकांसाठी अनुकूल असलेले दिसून येते आणि विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे. सार्वजनिक क्षेत्रामध्ये जसे यूट्यूब, इंस्टाग्राम अशा अशा तऱ्हेच्या क्षेत्रात जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. जर तुम्ही नवीन व्यापार सुरू करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड एक अत्यंत श्रेष्ठ असा कालखंड असणार आहे. त्याचबरोबर तुमच्यातील नातेसंबंध सुदृढ बनवण्यास हा शुक्र तुम्हाला मदत करणार आहे.
मीन राशीच्या जातकांनी सुद्धा शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी शुक्रवारी देवी उपासना करणे त्यांच्यासाठी हितावह असणार आहे. त्यासाठी शुक्रवारी लक्ष्मी मातेचे दर्शन घेणे, लक्ष्मी मातेला सुगंधी द्रव्य अर्पण करणे, अत्तर अर्पण करणे, लाल पुष्प अर्पण करणे यासारख्या उपाय केल्यास तुम्हाला शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण सुखकारक व्यतीत होण्यास अडचण येणार नाही. अशा रीतीने आज आपण शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याची चर्चा आज येथे संपन्न केलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.